मी माधवी देसाई. सध्या सर्वात जास्त चर्चा जर कुठल्या गोष्टीची रंगत असेल तर ती एकतर आहे बीड प्रकरणाची आणि दुसरी चर्चा आहे ती म्हणजे ऑपरेशन टायगरची. राज्यामध्ये operation tiger होणार अशा चर्चा गेल्या जवळपास पंधरा वीस दिवसांपासून सुरू आहेत आणि अगदी गल्ली ते दिल्लीपर्यंत या संदर्भात चर्चा सुरू आहे, या संदर्भात घडामोडी घडतायत. अगदी गेल्या आठवड्यामध्ये दिल्लीमधल्या चर्चा, दिल्लीमधल्या घडामोडी खूप चर्चेमध्ये होत्या, कारण आदित्य ठाकरेंनी दिल्लीवारी केली आणि त्याच एक दोन दिवस आधी ठाकरेंचे खासदार हे शिंदेंच्या खासदारांच्या मंत्र्यांच्या स्नेहभोजनाला हजेरी लावताना दिसलेले होते. आणि ते इतकंच नाही तर शिंदेंच्या सत्कार सोहळ्यालाही ठाकरेंचे खासदार उपस्थित होते आणि त्यावरनं बऱ्यापैकी गोंधळ निर्माण झाला होता, बऱ्यापैकी अस्वस्थता निर्माण झालेली होती ठाकरेंच्या गोटामध्ये. आणि त्यानंतर असंही सांगितलं जातं की या सगळ्या खासदारांना थेटपणे सूचना देण्यात आलेल्या होत्या की कुठल्याही स्नेहभोजनाला जाण्यापूर्वी तुम्हाला रीतसर परवानगी घेणं आता बंधनकारक असणार आहे. एकूणच ठाकरेंच्या गोटामध्ये दिवसेंदिवस ही अस्वस्थता वाढत चाललेली आहे. त्यांचे अनेक खासदार आमदार हे आमच्या संपर्कात आहेत, लवकरच आणखीन काही पक्षप्रवेश तुम्हाला पाहायला मिळतील असे दावे शिंदेंच्या नेत्यांकडून केले जात आहेत. उदय सामंत या संदर्भात वारंवार बोलतायत आणि उदय सामंतांनी त्यांच्या जवळच्याच मतदारसंघातले माजी आमदार rajan salvi यांचा पक्षप्रवेश करून घेतलेला आहे आणि त्यामुळेच या सगळ्या लिस्टमधलं पहिलं जे मोठं नाव आहे ते rajan साळवींचं होतं. आणखी काही मोठे धक्के येत्या काही दिवसामध्ये ठाकरेंना बसू शकतात असे वारंवार थेट दावे केले जातात आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज ठाकरेंच्या खासदाराचं एक महत्त्वाचं विधान समोर आलंय आणि या सनसनाटी दाव्यामुळे आणखीनच या चर्चांमध्ये भर पडलेली आहे. तिकडे ठाकरेंचे एक आमदार आता मातोश्रीवर, माजी आमदार हे मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. अर्थात दबावतंत्र, पैशाचं आमिष अशी शब्द पहिल्यांदाच वापरले गेलेले आहेत. ठाकरेंच्या खासदारांनी आज नेमका दावा काय केलेला आहे, नेमकं काय म्हटलेलं आहे आणि या सगळ्या आरोपांना भाजपकडनं किंवा महायुतीकडनं कसं प्रत्युत्तर देण्यात येत आहे, काय म्हणणं आहे त्यांचं या operation tiger संदर्भात आणि नेमका काय घडामोडी सुरू आहे संपूर्ण शिवसेनेमध्ये, ठाकरेंच्या गुटामध्ये, या सगळ्या गोष्टींचा अंदाज या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला घ्यायचा आहे. सुरुवातीला एक महत्त्वाची ब्रेकिंग आपण बघणार आहोत आणि त्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे ठाकरेंचे खासदार sanjay deshmukh यांनी एक खूप सनसनाटी असा दावा केलेला आहे. sanjay deshmukh असं म्हणतात की अनेक दबाव तंत्रांचा सध्या वापर चाललेला आहे, पैशाचं आमिष दाखवलं जातंय, आमदार खासदार फोडता येईल याचा प्रयत्न चाललाय, शिवसेना खिळखिळी करण्याचा दिवस रात्र प्रयत्न सुरू आहे. आम्ही कधी आता या सगळ्याला अर्थातच बावनकुळेंनी प्रत्युत्तर दिलंय, ते म्हणतात आम्ही कधीही फोडाफोडीचं राजकारण केलेलं नाहीये, आम्ही कधी कुणाला आमच्या पक्षात या असं म्हटलेलं नाहीये, मात्र आमचं काम पाहून अनेक जण आमच्या पक्षामध्ये येतात असा दावा आता बावनकुळेंनी केला. मात्र sanjay deshmukh यांच्या या दाव्यानं बऱ्यापैकी खळबळ उडालेली आहे आणि एकूणच शिवसेनेच्या गोटामध्ये काय चाललंय हे आपल्याला जाणून घ्यायचंय. आपण थेट जाणार आहोत मुस्तफाकडे. मुस्तफा सध्या मातोश्री जवळून आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. मुस्तफा, शिवसेनेच्या गोटामध्ये बऱ्यापैकी अस्वस्थता आहे. जसं मी म्हटलं की दिल्लीमध्ये काही घडामोडी घडलेल्या होत्या, त्यानंतर राजन साळवींचा पक्षप्रवेश झाला आणि आता आणखी काही मोठे आरोप केले जात आहेत, शिवसेनेच्या खासदारांकडूनच काही दावे केले जात आहेत. नेमकं काय घडतंय शिवसेनेमध्ये? एकूणच जसं जसं आता महापालिकेच्या निवडणुका लवकरच येतील असं बोललं जात असताना ही अस्वस्थता वाढताना दिसते का?
अगदी बरोबर आहे माधवी, आणि त्याची पार्श्वभूमी अशी आहे की आपण विधानसभेचे जे निकाल महाराष्ट्रात पाहिले त्यामध्ये महायुतीला जे काही आपण म्हणू शकतो की मेंडेट आणि कौल मिळाला ते एकदम आपण म्हणू शकतो की भक्कम आहे आणि त्यामुळे खूप असे सिटिंग आमदार होते जसे rajan salvi होते, vaibhav naik आहे आणि बाकीचे पक्षाचे आमदार आहेत महाविकास आघाडीचे जे पराभूत झालेले आहेत आणि सगळेच हे पाहतायत की त्यांचा राजकीय फ्युचर काय आहे. आणि दुसरीकडे कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की चर्चा ही रंगलेली आहे की जसं rajan salvi यांना अँटी करप्शन ब्युरोचे नोटीस यायचे तसेच vaibhav naik यांच्यावर काही इन्क्वायरी जे आहे ते सुरू आहे का, त्यांचा नोट त्यांना नोटीस येणार आहे का, त्या अनुषंगाने vaibhav naik आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्याशी भेट ही घेतलेली आहे. अरविंद सावंत खासदार आहेत तेही उपस्थित होते त्यावेळेस, अनिल देसाई होते. तर कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की जे काही डॅमेज कंट्रोल होऊ शकतो तो मातोश्री करण्याच्या मूडमध्ये आहे किंवा प्रयत्न करतायत, पण त्याला जोडूनच जे काही सत्ता आता महायुतीकडे आहे ते केंद्रात असू द्या आणि राज्यात असू द्या, तर त्याला जोडूनच आपण कुठे ना कुठे म्हणू शकतो की जर त्या पार्श्वभूमीवर welcome केला जाणार आहे जे असे नेते आहेत जे पराभूत झालेले आहेत, ज्यांच्यावर केसेस आहे आणि बाकीचं जे काही आहे, तर त्यांच्यावर कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो त्यांच्या मनात हा प्रश्न निर्माण होईल का. आणि जे काही पार्श्वभूमी तुम्ही सांगितली आहे eknath shinde ह्यांना जे महादजी शिंदे जे पुरस्कार मिळाला दिल्लीमध्ये ते शरद पवार यांच्या हातातून देण्यात आला, त्यानंतर डिनर डिप्लोमसी झालेली आहे आणि बाकीची जे म्हणजे असं दिसून येत आहेत की जसा पहिला होता तसं शिवसेना युबीटी आणि शिवसेनेचे खासदारांमध्ये इतका वाद नाही आहे किंवा ते पब्लिक प्लॅटफॉर्मवर किंवा प्रायव्हेट व्हेन्यूवर एकमेकांना भेटायला तयार आहे, तर अशी परिस्थिती निर्माण होताना दिसते. दुसरीकडे operation tiger याची चर्चा महाराष्ट्रात रंगलेली आहे आणि rajan salvi यांची एंट्री शिवसेनेत झाल्यामुळे नेक्स्ट कोण असा एक प्रश्न आहे आणि त्यात कोकण विभाग जे आहे ते शिवसेना युबीटीसाठी एक सर्वात चिंताजनक बाब जी बनताना दिसते आहे, कारण तिथे राणे कुटुंब यांचं जे वर्चस्व राजकीय वर्चस्व वर्चस्व आहे त्या दोन निवडणूक लोकसभा आणि विधानसभेत एक खूप मजबूत झालेलं आहे आणि त्यानंतर आपण म्हणू शकतो की शिवसेनेत इन्कमिंग किंवा तिकडचे जे शिवसेना युबीटीचे नेते आहेत ते अस्वस्थ असा अशी परिस्थिती दिसत आहेत. तर ह्यावर कुठे ना कुठे कॉम्बॅट करावं लागेल. ते कॉम्बॅट कसं करू शकतात, आपल्याकडे जर सत्ता नाही आहे किंवा आपल्याकडे काही आपण देऊ शकतो अशा परिस्थिती नाहीये. आणि हे जे जे काही नेते जे काही शिवसेना महाविकास आघाडीची सत्ता पडल्यानंतर ते जे काही त्यांना प्रेशर होतं त्याला प्रेशरला समोर जाऊन लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढली आणि निवडणूक हरल्यानंतर आता पुढचे पाच वर्ष आपण कसं सस्टेन करू शकतो ह्याचे कुठे ना कुठे प्रश्न जे आहेत ते सगळ्या नेत्यांना होत आहेत. आणि हे सगळ्या विरोधी पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या त्यांना हा प्रश्न नक्कीच पडत असेल, कारण महाराष्ट्रात परिस्थिती अशी आहे की विरोधी पक्ष नेता व्हावा असेही आकडे जे आहेत ते कोणाला कोणाकडे नाहीये.
हां,
तर अशी परिस्थितीत काय होऊ शकते किंवा जर समोरचे पक्ष सत्तेतले पक्ष welcome करत असेल तर ह्या ऑफरला कन्सिडर करणार आहेत नाही करणार आहेत अशी परिस्थिती जी आहे ते दिसून येते. आणि त्याच्यात सगळ्यात मोठा जे आता प्रेशर आहे ते शिवसेना युबीटीवर दिसून येते, त्यांचे कोकणातल्या नेत्यांवर दिसून येते. आणि म्हणून आपण एकामागे एक मीटिंग सुरू आहे, जे काही अडचण अडीअडचणी आहे, प्रश्न आहेत ते सोडायचा प्रयत्न जे आहेत ते केले जातात, पण ते कितपत थांबू शकते हे मोठा प्रश्न राहणार आहे. माधवी,
अर्थात खूप मोठा दबाव सध्या आहे किंवा मोठ्या अडचणी आहेत ठाकरेंच्या समोर. तुम्ही वैभव नाईकांचा आता उल्लेख केलात, आत्ताच वैभव नाईक मातोश्रीवर येऊन गेलेले आहेत. आपण खरं तर दुसरी ब्रेकिंग प्रेक्षकांना सांगूयात. वैभव नाईक सध्या एसीबीच्या रडारवर आहेत. अगदी चारच दिवसांपूर्वी वैभव नाईक आणि त्यांच्या पत्नीची जवळपास सहा तास एसीबी कडनं कसून चौकशी झाली होती. यापूर्वी देखील त्यांना एसीबीच्या नोटिसेस आलेल्या आहेत. वैभव नाईकांचा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे. निलेश राणेंनी त्यांना हरवलेला आहे, त्यांना पराभव केलेला आहे. असं असताना देखील आता जी काही कारवाई सुरू आहे त्याबाबत वैभव नाईकांचं नेमकं काय म्हणणं आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र वैभव नाईकांसोबतच म्हणजे दोनच आमदार खरं तर होते तळ कोकणामध्ये, एक होते rajan salvi, दुसरे होते वैभव नाईक, जे टिकून होते या सगळ्या शिवसेनेच्या बंडामध्ये देखील. मात्र आता आपण बघतोय rajan salvi यांचा पक्षप्रवेश झालाय आणि आता वैभव नाईक हे मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. एका बाजूला त्यांच्या मागे लागलेला हा चौकशीचा ससेमिरा आणि दुसरीकडे आता त्यांनी मातोश्रीवर धाव घेणं, नेमकं काय घडलेलं आहे आजच्या भेटीमध्ये हे बघणं महत्त्वाचं आहे. आता खरं तर अशी माहिती कळते की ठाकरेंनी त्यांच्या सगळ्या आमदार खासदारांची येत्या दोन दिवसांमध्ये बैठक बोलावलेली आहे. वीस तारखेला खासदारांची बैठक होणार आहे आणि त्यानंतर आमदारांची पण बैठक होणार आहे. त्यामुळे खास कुठेतरी आता ठाकरे हे आता ऍक्शन मोडवर आलेले आहेत. ज्या प्रकारे पडझड होते आहे, ज्या प्रकारे बडे बडे नेते त्यांची साथ सोडून जात आहेत ते पाहता आता ठाकरे नेमकं कसं हे डॅमेज कंट्रोल करणार हेच बघणं महत्वाचं आहे. पुन्हा एकदा मुस्तफाकडे जाऊयात. मुस्तफा, वैभव नाईकांनी ही भेट नेमकी का घेतलेली आहे? वैभव नाईक यांचं नाव कायमच चर्चेमध्ये येतं. ज्या प्रकारे एसीबी चौकशीचा सामना त्यांना करावा लागतोय ते पाहता आजची भेट खूप महत्त्वाची होती. आजच्या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली आहे? या डॅमेज कंट्रोलच्या दृष्टीने ही भेट होती की ज्या प्रकारे एसीबीची चौकशी सुरू आहे त्या दृष्टीने ही भेट होती?
अगदी बरोबर आहेत की जे काही घडतायत आणि त्या रिसेंट जे ऍक्टिव्हिटीज आहेत किंवा एसीबीची चौकशी आहे त्या अनुषंगाने ही भेट असू शकते. कारण ठराविक ही भेट नव्हती, पण vaibhav naik हे मुंबईत येऊन मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्याशी त्यांनी भेट त्यांना भेट दिली आहे आणि जे काही सूचना असतील, जे काही फीडबॅक असतील ते त्यांनी दिलं असेल अशी आपली आपण म्हणू शकतो की अपेक्षा आहे. आणि एक असाही आपण प्रश्न येत आहे की कुठे ना कुठे rajan salvi गेल्यानंतर भास्कर जाधव यांचे जे काही कमेंट्स जे आहेत ते समोर आले होते, त्या कमेंट्स नंतर जे काही नेते आपले आहेत कोकणात त्यांच्याशी बोलून संवाद करावा, तिथे काय अडचण अडीअडचणी आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न जे आहे ते आपण करावा, याही एक आपण म्हणू शकतो की ह्या पूर्ण बैठकीचा एक मुद्दा असू शकतो.
हो.
पण कुठे ना कुठे आपण पाहिलं की vaibhav naik यांनी प्रसारमाध्यमांशी न बोलता ते मातोश्रीच्या बाहेर ते निघून गेले भेट झाल्यानंतर. तर नेमकं काही डिस्कशन झालं हा खरं तर कळत नाहीये, पण जे काही आपल्याला डेव्हलपमेंट होताना दिसतंय तो डेव्हलपमेंट कुठे ना कुठे एकच ठिकाणीकडे इशारा करतोय, तो आहे ऑपरेशन टायगरचा. कुठे ना कुठे नेक्स्ट ऑपरेशन टायगरचं जे टार्गेट आहे ते vaibhav naik आहे का याच्यावर कुठं कुठे ना कुठे प्रश्न येतात. कारण जसं आपण मग अशी म्हटलो की जे काही आमदार आणि खासदार निवडून आले त्यांच्यासाठी तर पाच वर्ष टिकून राहणे हे एक एक वेळी आपण म्हणू शकतो की सोपं असू शकते, पण ज्यांचं पराभूत झालेलं आहे त्यांच्यावर जर बाकीच्या जे इन्क्वायरीज आहेत ते इन्क्वायरीज होत असेल तर पुढच्या त्यांचा कसा राजकीय वर्तुळात वर्चस्व राहील हे त्यांच्यासाठीही पाहणं महत्वाचे आहे. आणि म्हणून कुठे ना कुठे वेगळा निर्णय घेताना नेते जे आपल्याला ते दिसू शकतात. तर हे चॅलेंज जसं काँग्रेस समोर उभा राहिलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस समोर उभा राहिलेलं आहे, तसंच शिवसेना युबीटीकडे आहे की आपण सत्तेत नसताना आता पक्ष कसा सांभाळायचा, पुढे नेऊन जायचा, नेत्यांचं संरक्षण कसं करायचं, ह्यावर कुठे ना कुठे त्यांच्या एक आपण म्हणू शकतो की डिस्कशन vaibhav naik सोबत झालं असेल अशी आपण शक्यता दर्शवू शकतो. पण कुठे ना कुठे हे जे पूर्ण प्रकार महाराष्ट्रात होताना दिसतंय ते निवडणुकीच्या नंतरच कुठे ना कुठे एक ॲग्रेसिव्ह आपण म्हणू शकतो की जे जे काही कॅम्पेन आहे ते सुरू होताना दिसत आहेत की जे काही उरलेले लोक आहेत समोरच्या पक्षात त्यांना आपला आपल्यात घेऊन पक्ष मजबूत करावा अशी कुठे ना कुठे एक डिमांड जे आहे ते महायुतीमध्ये खास करून शिवसेनेमध्ये ही ही दिसून येते. तर vaibhav naik यांना काय शिवसेनेकडून ऑफर आहे का किंवा ते येत्या दिवसात युबीटी पक्ष सोडू शकतात, ह्या पुन्हा आपण म्हणू शकतो की प्रश्न जे आहेत ते प्रश्न आहेत. पण कुठे ना कुठे जाताना जे काही नेते आहेत ते हेच सांगणार की जे काही ते पार्टीमध्ये त्यांना स्थान मिळत नव्हता किंवा विकास कामं जे आहेत ते त्यांचे होत नव्हते, पण कुठे ना कुठे हे आपल्याला दिसून येते की प्रेशर बिल्डिंग आहे तो प्रेशर बिल्डिंग सत्ता पक्ष करून विपक्षावर होताना दिसते आणि त्याचेही कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की जे नोटिसेस येत आहेत किंवा जे काही हालचाल सुरू झाली त्याचे एक आपण सिम्बॉलिक जे एक इंडिकेशन आहेत असं दिसून येत आहे माधवी.
अर्थात सिम्बॉलिक इंडिकेशन्स तर दिसत आहेत. संजय देशमुखांचा आपण उल्लेख केलेला होता, त्यांनी एक खूप सनसनाटी असा दावा केलेला आहे. खरं तर ठाकरेंच्या एखाद्या खासदारानं पहिल्यांदाच अशा प्रकारे उघडपणे या सगळ्या संदर्भात बोललेले आहेत. ते नेमकं काय म्हटलेलं आहे संजय देशमुखांनी, काय त्यांचा दावा आहे, काय आरोप आहे ते आपण पाहूयात.
असताना आपल्याला रस्त्यावर उतरण्याची पाळी आली तरी निश्चितपणे या ठिकाणी रस्त्यावर उतरून आपल्या या भागातील जनतेला आपण या ठिकाणी न्याय मिळवून घेणार आहोत, यात तीळ मात्र शंका नाही. आज आपण सर्वजण पाहतात या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे काही चित्र या ठिकाणी निर्माण होत चाललेलं आहे, अनेक दबाव तंत्राचा वापर चाललेला आहे, पैशाचे आमिष दाखवून राहिलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारे युक्त्या लढवल्या जात आहे आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र माननीय उद्धवजी ठाकरे यांना कसं शिवसेनेचं वलय कमी करता येईल, कसे आमदार फोडता येईल, कसे खासदार फोडता येईल, कसं त्यांच्या नेतृत्वामध्ये ज्या महाराष्ट्रात शिवसेना उभी झाली ती कशी खिळखिळी करता येईल, याचा दिवस रात्र या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही आम्ही या ठिकाणी पाहत आहोत.
तर संजय देशमुख यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पैशाचं आमिष दाखवलेलं जात आहे, इतकंच नाही तर दबाव तंत्राचा वापर केला जातोय. कशा प्रकारे ठाकरेंची शिवसेना ही खिळखिळी करावी लागेल या संदर्भात आता वेगवेगळ्या युक्त्या लढवल्या जात आहेत, वेगवेगळ्या गोष्टींवरनं दबाव आणला जातोय. त्यामुळे पहिल्यांदाच कोणीतरी खासदार थेटपणे असं बोललेलं आहे. आपण पुन्हा एकदा मुस्तफाकडे जाऊयात. मुस्तफा, आपण बघतोय ह्या गोष्टी गेल्या काही दिवसांपासून सुरू झालेल्या आहेत. उदय सामंत वारंवार बोलतात, त्यानंतर दिल्लीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये जे काही घडामोडी घडलेल्या होत्या तिथे खासदार काही बोलत नव्हते, कुठल्याही खासदारांनी या संदर्भात बोलणं टाळलेलं होतं. ते एवढंच सांगत होते की आम्ही फक्त स्नेहभोजनाला गेलो, मात्र आम्ही काही जाणार नाही हो शिंदे गटामध्ये. मात्र एका बाजूला असंही सांगितलं जातं की पाच ते सहा खासदार असे आहेत की जे शिंदे गटामध्ये जाऊ शकतात येत्या काही दिवसांमध्ये. हे पाहता संजय देशमुखांसारखे खासदार इतक्या उघडपणे बोलतायत, याचा काय अर्थ घ्यायचा? हे दबावतंत्र कशा स्वरूपाचं आहे? अर्थात त्याला कोणी कुणाचं नाव घेत नाहीये, मात्र दावे केले जात आहेत एका बाजूला शिंदे गटाच्या बाजूला आणि दुसऱ्या बाजूला आता खासदारही म्हणतात की हो आम्हाला पैशाचं आमिष दाखवलं जात आहे. किती खळबळ उडतीये या सगळ्या स्टेटमेंट्समुळे आणि एकूण शिवसेनेच्या गोटामध्ये या सगळ्या स्टेटमेंट्समुळे काय वातावरण आहे? आपण अनेक नावं घेतोय, भास्कर जाधवांचं नाव घेतलेलं आहे आणि आता हे खासदार असं बोलतायत, काय एकूण अर्थ घ्यायचा याचा?
हे बरोबर आहे की राजकारणात दबाव तंत्र काय असतो हे पूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्राने गेल्या तीन वर्षात हे उघडपणे पाहिलेलं आहे, तर ते काही सांगण्याची गरज नाही.
हम्म.
पण कुठे ना कुठे आपण हे म्हणू शकतो की असं असू शकते की आता विधानसभेची ही निवडणूक झाल्यानंतर आणि इतका मोठा पराभव झाल्यानंतर महाविकास आघाडीचे जे काही पक्ष आहेत त्यांनी पक्षात पक्षांमध्ये जरी मतभेद असले तरी ते जे काही नेते आहेत निवडून आलेले आहेत किंवा संसद एकत्र काम करतात, तर गद्दार किंवा अशी जी काही आपण म्हणू शकतो की उल्लेख होते त्याला सोडून आप, आपसात एक एकत्र बसून ते जेवू शकतात, जेवण करू शकतात, भेटू शकतात, अशी परिस्थिती त्यांच्यामध्ये दिस आता दिसते. हे एक भाग झालेला आहे. दुसरा अशी असा भाग हे भाग आहे की कुठे ना कुठे जेव्हा आपण उल्लेख करतोय की शिवसेनेच्या नेत्यांकडून पण हे उल्लेख केला जातात की प्रत्येक नेत्याला एक एक टार्गेट दिला आहे operation tiger राबवण्यासाठी, आणि त्यामध्ये जर जेव्हा sanjay deshmukh असे एक एक आपण म्हणू शकतो की विधानं करतायत की त्यांच्यावर प्रेशर आहेत किंवा प्रेशर टाकण्यात येत आहे, तर कुठे ना कुठे एक लिंक जे आहे लॉजिकल ते कुठे निघून येते हेही सगळ्यांना माहीत आहे की कश काय असू शकते. पण ही आपण म्हणू शकतो की आता एक खूप जी ही बाब आहे, साहजिक बाब आहे की आता महाविकास आघाडी जे राज्यात किंवा केंद्रात सत्तेत नाही आहेत, एक दुसरं आता जे काही स्थानीय निवडणूक लागणार आहे ते कधी लागणार आहेत ह्या याची कल्पना कोणाला नाहीये. तिसरं जे काही विकास कामं असतील किंवा बाकीचे कामं असतील किंवा जे काही नेते पराभूत झाले त्यांची जे काही राजकीय ॲस्पिरेशन असतील हे सगळं मीट करायला त्यांना कुठे ना कुठे कधी ना कधी सत्तेजवळ किंवा सत्तेत जाण्याची गरज भासेल अशी परिस्थिती आहे. तर त्या परिस्थितीमध्ये जर सत्ता सत्तेत असलेले पक्ष जे आहेत ते जर त्यांना ऑफर देत असतील तर ते कन्सिडर करतील अशा आपण म्हणू शकतो की एक सिच्युएशन आहे. तर ते तशीच सिच्युएशन आता शिवसेना युबीटीमध्ये होताना दिसत आहेत, काँग्रेसमध्ये राहिलेले आहेत.
हां.
आता काँग्रेसचे नवीन प्रदेश अध्यक्ष आले आहेत, त्या त्यांचे आपण म्हणू शकतो की पूर्ण जे काही सिनियर नेते आहेत त्याचा रिएक्शन कसा असतो, काय होतो पुढे हे पाहावं लागेल. पण कुठे ना कुठे तीनही जे पक्ष आहेत महाविकास आघाडीचे, ते एनसीपी शरद पवार असू द्या, शिवसेना युबीटी असू द्या, काँग्रेस असू द्या, हे नेहमी यांचे जे काही नेते आहेत, कार्यकर्ते आहेत ते महायुतीच्या नेत्यांच्या रडारवर राहिलेले आहेत. आपल्यासोबत त्यांना घ्यावं, आपला जे पक्ष आहे ते मजबूत करावा, आपली जी युती आहे मजबूत करावी अशी त्यांचे प्रयास जे सुरू असतात त्याला आता निवडणूक झाल्यानंतर सत्ता परत आल्यानंतर एक जोर मिळताना महाराष्ट्रात दिसून येते. माधवी,
मुस्तफा, अगदी शेवटचा प्रश्न. आपण बघतोय जेव्हापासून विधानसभेमध्ये दारुण पराभव झालाय त्या दिवसापासून उद्धव ठाकरे आपल्याला कुठेच दिसत नाहीयेत. विरोधी पक्ष म्हणून त्यांनी काम करावं किंवा विरोधी पक्ष म्हणून जेवढ्या मोठ्या घटना घडल्या, बीड सारखी घटना घडली, परभणीमध्ये इतकी मोठी घटना घडली आहे, मात्र उद्धव ठाकरे काही तिकडे फिरकले नाहीत किंवा त्यांनी कधी त्या संदर्भात प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, जाहीर विरोध केला नाही या संदर्भात. आदित्य ठाकरे मध्ये आधी मुंबईच्या प्रश्नांबाबत प्रेस कॉन्फरन्स घेतात, sanjay raut त्यांचं नेहमीप्रमाणे बोलतात, मात्र विरोधी पक्षाचे एक प्रमुख नेते म्हणून उद्धव ठाकरे मात्र आपल्याला कुठेच दिसत नाही. यामुळे ही जी काही परिस्थिती दिसते, एक अनास्था दिसतेय, या गोष्टी ही कारणीभूत आहे ही सगळी परिस्थिती निर्माण व्हायला. उद्धव ठाकरेंनी आता ऍक्टिव्ह मोडवर येणं येत्या विधान म्हणजे येत्या महापालिकेच्या निवडणुकीच्या आधी हे किती गरजेचं आहे, नाहीतर पक्षाची अवस्था काय होऊ शकते जर उद्धव ठाकरे असेच पडद्यामागे राहिले तर.
अगदी बरोबर आहे. आपण म्हणू शकतो की कुठे ना कुठे जे काही त्यांच्या असेसमेंट आहेत विधानसभा निवडणूकमध्ये आपण कुठे चुकलो, कारण त्यांचा जो एक प्रोग्राम अंधेरी पश्चिममध्ये झाला होता आणि त्या प्रोग्राममध्येही ते म्हणाले होते की आपण गफलतीत राहिलो लोकसभा नंतर आणि हे जे आपल्याला पराभव आहे त्याच्या समोर आपल्याला जावं लागलं. तर एक तो प्रश्न आहे. दुसरा, कुठे ना कुठे उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची नागपूरमध्येही विधान विधानसभा सेशन असताना त्यांची भेट घेतली होती, ते दिसून आलं.
हो,
तर एक एक नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर जे काही प्रोसेस आहे ते प्रोसेस आपण म्हणू शकतो की होताना दिसत आहेत. पण फक्त शिवसेना युबीटी नाही तर काँग्रेस किंवा बाकी बीजेपीला सोडून बाकी जे काही राजकीय पक्ष आहेत ते आपल्याला दिसत आहेत की जे निवडणूक जवळ आल्यानंतरच ते ऍक्टिव्ह होतात. तर आता जर स्थायी निवडणूक किंवा लोकल जे मुंबई महानगरपालिकेची बाकीची जी निवडणूक आहेत ते लागली असती तर सगळे नेते एक आपल्याला कुठे ना कुठे बोलताना किंवा काय करताना दिसलं असते. पण कुठे ना कुठे उद्धव ठाकरे हे जे काय आपला जे काय भूमिका आहे ते वेगवेगळ्या मुद्द्यांना स्पष्ट करत नाही, हा एक भाग आहे. दुसरा, महाविकास आघाडीचं काय फ्युचर आहे, इंडिया अलायन्सचं काय फ्युचर आहे, याच्यावरही एक मोठा प्रश्न जे आहे ते ह्या नेत्यांच्या समोर होताना दिसतात आहे. खूप आपण म्हणू शकतो की चॅलेंजेस आहे ज्याच्या समोर या सगळ्या जे काही पक्ष जे सत्तेत नाहीये, विपक्षमध्ये आहेत, त्यांच्या समोर हे प्रश्न जे आहेत ते दिसत आहेत. तर त्याचा उत्तर ते येत्या काळात कसं देतील हे आपल्याला पाहावं लागेल.
अर्थात आत्ता तर निवडणुका झाल्यात, पुढची पाच वर्ष ही सगळी चॅलेंजेसचा सामना यांना करावा लागणार आहे आणि अर्थात ठाकरेंना तो जास्त करावा लागणार आहे. त्याचा सामना ते कसं करतात हे बघावं लागेल. मुस्तफा, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर जसं आपल्याला मुस्तफाने सांगितलं की कशा प्रकारे एकूणच चर्चा सुरू आहे, कशा प्रकारे मोठी आव्हानं आहेत ठाकरेंच्या समोर, मात्र संजय राऊतांनी या सगळ्या चर्चांबाबत काय म्हटलेलं आहे आणि त्यांनी या सगळ्यावर कसा पलटवार केलेला आहे, नेमकं काय सुरू आहे पक्षामध्ये, कशा प्रकारे ही परिस्थिती हँडल केली जाणार आहे, याबाबत sanjay raut काय म्हणालेत आपण पाहूयात.
एक प्रश्न असा आहे की bhaskar jadhav गेल्या काही दिवसांपासून स्टेटमेंट्स करता आहेत, त्यांच्या नाराजीची चर्चा आहे, पण कालही त्यांनी स्पष्टीकरण केलंय की ते नाराज नाहीत. त्यांचं जे विधान होतं की त्यांच्या कार्यक्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळत नाही, त्यांनी कुठल्या पक्षाचं नाव घेतलं नव्हतं. ते असं म्हणतायत की मी कुठल्या पदासाठी नौटंकी आजवर केलेली नाही. एकूण ज्या पद्धतीनं पक्षाला सध्या गळती लागलेली आहे, पक्षात काही सिरियस विचार सुरू आहे की काही प्लान ऑफ ऍक्शन चेंज करावी किंवा काही कार्यपद्धतीत बदल करावा?
म्हणजे काय असतं, प्लान ऑफ ऍक्शन चेंज करावी असं आहे की गेले गेले पन्नास पंचावन्न वर्ष हा पक्ष एका दिशेने चाललेला आहे.
म्हणजे साहेब यामध्ये काय आहे की
पक्षामध्ये वारंवार बदल होत गेले, पक्षाच्या नेतृत्वात नेते बदलले गेले, नवीन नवीन माणसं आली. अनेकदा आता सध्याच्या परिस्थितीमध्ये पक्षाला काही लोक सोडून जात आहेत. हे पदाधिकारी आहेत, एक लक्षात घ्या, हे पदाधिकारी काही ठिकाणी मोहापायी सोडून जात आहेत. नगरसेवक असतील, माजी आमदार आहेत, विद्यमान आमदार खासदारांविषयी तुम्ही अफवा उडवताय, पण ज्यांना जायचं होते ते गेले. भास्कर जाधव हे पक्षाचे नेते आहेत, आमचे सहकारी आहेत, राजकारणातला त्यांचा अनुभव हा मोठा आहे आणि त्यांच्यावरती पक्षाने जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यांच्याकडे पूर्व विदर्भाची जबाबदारी आहे, त्यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी आहे आणि ते ते काम आवडीनं करतायत. आता वारंवार आम्ही नेते मंडळ भेटत असतो आणि उद्धव साहेबांशी म्हणजे पक्षप्रमुखांशी चर्चा करतो. पुढल्या दोन दिवसामध्ये परत आम्ही भेटणार आहोत सगळे आणि नव्यानं काही जबाबदाऱ्या कोणाला अधिक घेता येईल का याविषयी आम्ही चर्चा करू. भास्करराव जाधव जे आहेत हे कोकणातले सध्या शिवसेनेचे एकमेव आमदार आहेत, हे मान्य केलं पाहिजे. कोकण हा आमचा बालेकिल्ला होता, यावेळेला आम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. मग रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, आणि आम्हाला त्यातून आता उभं राहावं लागेल. पैशाची प्रचंड ताकद आणि दहशत, दहशत कसली, रस्त्यावरती येऊन लढण्याची हिंमत नाही, पोलिसांची ताकद, पोलीस, आणि त्या माध्यमातून आमचे लोक एसीबीच्या एसीबीच्या चौकशी. आता vaibhav naik rajan salvi ंच्या विरुद्ध लावली एसीबीची चौकशी, त्याला ते सामोरे गेले. पण असं अचानक काय झालं, ते भाजपात जाणार होते, भाजपात जाणार होते अशा बातम्या आणि अचानक ते शिंदे गटात गेले. काय स्वाभिमान! आ बाळासाहेबांचे कडवट निष्ठावंत शिवसैनिक तुम्ही, असं तुम्ही म्हणता, आम्ही नाही म्हणत. वैभव नाईकांच्या मागे लावल्या ससेमिरा हा सगळा आमच्या मागे चालूच आहे, अनेकांच्या मागे चालू आहे. पण आम्ही खचणारे लोक नाही आहोत ना. जय पराजय होत असतात. आम्ही शिवसेनेने सगळ्यात जास्त पराभव स्वीकारलेले आहेत, पण संघटना कायम आहे. तुम्हाला जसं वाटतंय की हा गेला, तो गेला, तो गेला, जाऊ द्या, त्यांची इच्छा आहे, आम्ही प्रयत्न केले त्यांना थांबवण्याचे.
सत्ता आहे, पैसा आहे आणि मोह आहे, त्याच्यावरती कोणाला विजय मिळवता येत नाही, देवांनाही मिळवता आला नाही. इथं माणसं आहेत,
नाही, पण राऊतसाहेब, अलीकडे पक्षांच्या बैठकीत जे म्हटलं जातं, ज्यांना जायचंय त्यांनी खुशाल जावं, या धोरणात या धोरणात बदल झाला पाहिजे.
असं कोणी म्हणत नाही, असं असं कोणीही म्हटलेलं नाही. या तुमच्यापर्यंत आलेल्या बातम्या चुकीच्या आहेत. ज्याला जायचंय त्याने खुशाल जावं असं कोणी म्हणणार नाही आणि कोणी म्हणत नाही. किंबहुना आमच्या कानावर जेव्हा अशा काही गोष्टी येतात तेव्हा आम्ही त्या संबंधित आमच्या सहकाऱ्यांशी, मग जिल्हा स्तरावरती असेल, तालुका स्तरावर असेल, आम्ही चर्चा करतो, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो. पण प्रत्येकाच्या काही ना काही ते अडचणी आहेत. कोणावरती केसेस टाकल्या जातात, जुन्या केसेस उकरून काढल्या जातात, पोलीस स्टेशनला फेऱ्या मारायला लावतात, बँकांची प्रकरणं बाहेर काढतात, इन्कम टॅक्सच्या नोटिसा पाठवतात. अर्थात या सगळ्यांना आम्ही यापूर्वी सामोरं गेलेलो आहोत आणि लढलो आहोत. पण आता काही लोकांची मनं फार कमजोर झालेली आहेत, कमकुवत झालेली आहेत, त्यांना लढण्याची इच्छाशक्ती त्यांची संपलेली आहे. आता त्यांना लढण्याची इच्छाशक्ती नाही, ते जात आहेत. असे मुरदाड लोक आसपास ठेवण्यापेक्षा मग आता आम्ही काय करू शकतो?
तर ज्यांना लढण्याची इच्छाशक्ती नाहीये ते जात आहेत असं राऊतांचं म्हणणं आहे. आणि अर्थात भास्कर जाधवांबाबतही ते बोललेले आहेत. कोकणामधले जसं मी म्हटलं की rajan salvi, vaibhav naik, भास्कर जाधव हेच अगदी हाताच्या बोटावर मोजण्यासारखे नेते हे ठाकरेंसोबत होते. त्यापैकी rajan salvi त्यांची साथ सोडून गेलेले आहेत. vaibhav naik आणि भास्कर जाधव यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्यातले vaibhav naik आता मातोश्रीवर गेलेले आहेत, भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा आहे. त्यामुळे नेमकं काय सुरू आहे कोकणामध्ये हेच बघणं महत्त्वाचं आहे. आणि ठाकरेंना कोकणामधून आणखी काही मोठे बडे धक्के मिळतात का हे देखील बघावं लागणार आहे. या सगळ्या चर्चांसंदर्भात बावनकुळेंनी काय म्हटलेलं आहे, चंद्रशेखर बावनकुळे यांची या संदर्भात काय भूमिका आहे भाजपचे प्रदेशाध्यक्ष या नात्यानं, ते आपण पाहूयात.
म्हणजे खासदार sanjay deshmukh की ठाकरे गटाची शिवसेना फोडण्यासाठी भाजपकडनं प्रचंड दबाव आणला जात आहे.
आम्ही कधीही असा उन्मत्त काम करणार नाही. आम्ही कधीही फोडाफोडीचं राजकारण कधीच केलं नाही. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये ही पद्धती नाही आहे. विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय देवेंद्रजींनी केला आहे, तो काही आम्ही अशा पद्धतीने महाराष्ट्र पुढे नेणार नाही आहोत. विकासाचा मुद्द्यावर आम्ही महाराष्ट्र पुढे नेतो आहे. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आणि या संकल्पाला साथ देण्याकरता का आमच्याकडे अनेक लोक पक्षप्रवेश करतात. आम्ही कधीही कुणाला आमच्या पक्षात या, आमच्या पक्षामध्ये जबरदस्तीने त्या ठिकाणी आमच्याकडे काही स्पेस आहे म्हणून आम्हाला या ठिकाणी या असं कधी म्हणत नाही. आम्ही आमच्या कामावर, मोदीजींच्या कामावर, देवेंद्रजींच्या कामावर महाराष्ट्रामध्ये जनतेला वाटतं की भाजपाकडे गेलं पाहिजे, त्यामुळं लोक येत आहे ना, आम्ही त्यांचं स्वागत करतो.
तर या सगळ्या चर्चांवर बावनकुळेंनीही उत्तर दिलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही काही फोडाफोडीचं राजकारण करत नाही, मोदीजींचं काम किंवा फडणवीसांचं काम पाहून काही नेते आमच्याकडे येत आहेत आणि त्यामुळे आम्ही त्यांना घेतोय असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात eknath shinde हे देखील म्हणतात की operation tiger वगैरे काही नाहीये, मात्र जे नेते येत आहेत त्यांचं काम पाहून येत आहेत आणि अर्थात विकासासाठी येत आहेत. जसं मी म्हटलं की आणखी किती अशा प्रकारे इन्कमिंग होणार आहेत ठाकरे गटातून शिंदे गटाकडे हेच बघणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं पुढचे काही दिवस हे आणखी महत्त्वाचे असणार आहेत, कारण आता एकदम पीकवर आलेल्या आहेत या सगळ्या चर्चा आणि त्यावरनं जेव्हा असे सनसनाटी दावे होत आहेत तेव्हा पडद्यामागे नक्कीच काहीतरी घडतंय याची हिंट मिळते. तुम्हाला या सगळ्या राजकारणाविषयी काय वाटतंय? खरंच ठाकरे गटाकडनं काही बडे नेते, बडे खासदार, आमदार हे शिंदे गटामध्ये प्रवेश करतील का येत्या दिवसामध्ये? तुमची मतही कमेंट करून नक्की सांगा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते आहे. जाता जाता एक छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा आम्ही लाईव्ह येऊ त्याचे क्विक अपडेट हे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही देखील ते लाईव्ह पाहू शकता. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेटसाठी आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा Mumbai Tak. हे लाईव्ह पाहिलं तुम्ही त्यासाठी खूप धन्यवाद. Thank you.